जगदंबा माऊलीच्या जयघोषाने दुमदुमली सावंगी नगरी. जगदंबा माऊली महोत्सवात हजारो भाविक दाखल. सावंगी जुनी येथे 3 दिवसीय जगदंबा माऊली महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले होते. त्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचा समावेश होता. जगदंबा माऊली देवस्थान आणि ग्रामस्थ सावंगी जुनी यांच्या वतीने जगदंबा माऊली महोत्सव 2025 साजरा करण्यात आला. 1 नोव्हेंबर ते 3 नोव्हेंबर 2025पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. स्थानिक जगदंबा माऊली मंदिरात 3 दिवस दीपोत्सव, तोरण, पताका सजावट करण्यात आली. 1 नोव्हेंबर रात्रीला भजन तर 2 नोव्हेंबरला रात्री भारुडाचार्य सागर महाराज नंदुरकर अजूनसरा यांच्या देवी गोंधळातून प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाकरिता मृदुंग सम्राट समीर महाराज वैद्य यांनी साथ संगत दिली. 3 नोव्हेंबरला सकाळी 6 वाजता ग्रामसफाईसोबतच रस्त्या रस्त्यांवर रांगोळी सजावट करण्यात आली. 10 वाजता देवीपूजन व बैलजोडी पालखी देवीची प्रतिमा ठेवून ग्रामदैवत यांना नमन करून श्री संत खेमराज महाराज यांच्या उपस्थितीत ग्रामदिंडी काढण्यात आली. स्थानिक व तसेच दूरवरून भजनी मंडळ आणि ढोल ताशा पथक यांनी या दिंडीत सहभाग दर्शविला. या ग्रामदिंडीत हजारो भाविक दाखल झाले. सदर ही दिंडी गावाच्या प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. या दिंडीचे अनेक ठिकाणी फुलांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आला. जागोजागी या दिंडीतील सहभागी भाविक भक्तांसाठी चहा पाण्याची व्यवस्था ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली होती. त्यानंतर राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या स्मारकाचे अनावरण श्री संत खेमराज महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. या दिंडीचा समारोप जगदंबा माऊली देवस्थान येथे करण्यात आला. संत खेमराज महाराज यांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न झाली. त्यानंतर काल्याचे वाटप करण्यात आले. ग्रामदिंडीत योगदान देणाऱ्या मंडळाचा संत व मान्यवरांच्या हस्ते शॉल, श्रीफळ व रोख रक्कम देऊन सन्मान करण्यात आला. मंचावर संत खेमराज महाराज, वाघाडे दादा, अंकुशभाऊ आगलावे, विनोद ताजणे, सरपंच शालुताई ठाकरे, उपसरपंच नानाभाऊ आत्राम, माजी सरपंच धनराज राजगडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांची उपस्थिती होती. महोत्सवाला सहकार्य करणाऱ्यांचे व दिंडी सहभागी भाविकांचे आभार माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी मानले. त्यानंतर श्री संत खेमराज महाराज यांनी आयोजकांचे कौतुक करत सर्वांना आशीर्वाद दिला. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ पंचक्रोशातील भाविक भक्तांनी घेतला. त्यात गावातून बाहेरगावी असलेले गणगोत, सासूरवाशी मुली मोठ्या संख्येने या 3 दिवसीय महोत्सवात सहभागी झाल्या होत्या.
गेल्या अनेक वर्षांपासून कार्तिक पाडव्याला जगदंबा महोत्सव मोठ्या उत्साहात ग्रामस्थ आयोजन करतात. जगदंबा महोत्सव कार्यक्रमात संत दर्शनाचा आशीर्वाद व महाप्रसाद लाभ घेण्याकरिता मोठ्या संख्येने भाविक सावंगी नगरीत दाखल होतात. या 3 दिवसीय जगदंबा माऊली महोत्सवाकरिता माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली नानाभाऊ ढवस, विठ्ठलराव जुनगरी, प्रवीण पिदुरकर, राजाभाऊ बेरड, दिनेश हनुमंतेश, स्वप्नील बेरड, आकाश पिदुरकर, सौरभ मडावी, रुपेश राऊत, जयकांत गेडाम, रुपेश आत्राम, राजेंद्र बोबडे, संतोष मडावी, भाऊराव बोबडे, अनिल मन्ने, श्रीकांत गेडाम यांचे सहकार्य लाभले.
जगदंबा माऊली महोत्सवानिमित्त आज सावंगी येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून आज ग्रामदिंडीचे आयोजन माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वामध्ये ग्रामदिंडीचं आयोजन करण्यात आले होते. आपण बघू शकतो, खूप मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त या ग्रामदिंडीमध्ये सहभागी झालेले आहे. आपल्यासोबत या ग्रामदिंडीचे ज्यांच्या हाती नेतृत्व आहे अशी आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर आपल्यासोबत आहे. तर आजच्या दिंडीच्या निमित्तानं आपण काय बोलाल?
जगदंबा माऊली देवस्थान व ग्रामस्थ सावंगी जुनी कार्तिकेच्या पाडव्याला प्रबोधिनी एकादशीनंतर 3 दिवसाचा महोत्सव या सावंगी नगरीमध्ये जगदंबेच्या कृपेने समस्त ग्रामवासी एकत्रित येऊन करतात. यामध्ये सगळे लहान थोर सर्व जाती धर्मातील लोक एकत्रित येऊन मोठ्या हर्षोल्लासात आपण पाहतच आहे की या ठिकाणी गावोगावचे पंचक्रोशीतून भजन मंडळ आले आहे. संत खेमराज महाराज पावडे हे आपल्या रॅलीत सहभागी झाले आहे. बँड पथकासह एक आनंद विरंगुळा आणि सगळ्यांचं समाधान होईल असं सदृढ आरोग्यासाठी जगदंबेचा जगर गाजर या ठिकाणी आम्ही गोंधळ करून भजन करून 3 दिवसाचा कार्यक्रम उत्साह साजरा करतोय.
या ग्रामदिंडीमध्ये कुठून कुठून भाविक भक्त इथे सहभागी झाले?
तर चंद्रपूर जिल्ह्यामधील ज्या जगदंबेच्या दर्शनाला येणारे लोक आहे, आपल्या वणी यवतमाळ जिल्ह्यातून सुद्धा ज्यांची ज्यांची श्रद्धा आणि ज्यांचा ज्यांचा भाव आणि ज्यांना ज्यांना प्रसन्नता या ठिकाणी लाभली अशी सर्व मंडळी या जगदंबा माऊली महोत्सवात सहभागी होतात. विशेष करून आमच्या गावून लग्न होऊन गेलेल्या मुली, त्यांचे मुलं, नातू असे सगळे लोक म्हणजे जे आज 60 वर्षाचे बाहेर असेल तरी पण ते या उत्सवात सहभागी होतात.
आपल्या या गावाला एकदम शहराचा असा दर्जा प्राप्त झाला, या संदर्भात काय बोलाल?
या संदर्भात संपूर्ण गावाची पुण्याई आहे की या ठिकाणी ग्रामपंचायत आहे, या ठिकाणी ग्रामस्थ आहे, सगळे लोक मिळून या ठिकाणी ग्रामस्वच्छता अभियान सहभागी झाले. आमच्या गावचे भूमिपुत्र सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी आम्हाला 9 कोटी रुपये या गावासाठी, इथं आम्ही राहिलेलो आहोत, हा माझा गाव आहे म्हणून या गावाला सभागृह, रस्ते, निर्गुणा नदीवर पूल हे सगळी मदत केल्यामुळे या ग्रामविकासामध्ये एक नवं रोल मॉडेल गाव असा असू शकतो हा करण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी केलेला आहे.
आपण बघू शकतो, या सावंगी जुनी या गावाला शहराचा दर्जा प्राप्त करण्यासाठी विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वामध्ये हे संपूर्ण गाव एक आदर्श गाव झालेलं आहे आणि या गावासाठी भूमिपुत्र सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा निधी देऊन या गावाचा विकास केल्याचा आपल्याला दिसते. आपण बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणावर हे भाविक भक्त या ग्रामदिंडीमध्ये सहभागी होताना आपल्याला दिसते. आपण बघू शकतो, या ग्रामदिंडीमध्ये भजनी मंडळ सुद्धा इथे सहभागी झालेला आहे. आपण बघू शकतो. तुमचं नाव?
आतिश तुरानकर.
कुठून आलेलं आहे?
सावंगी.
स्थानिक भाविक भक्तांनी इथे हजेरी लावलेली आहे. कुठून आलेलं आहे?
चारगाव, चारगाव चौक.
चारगाव चौकी. आपण बघू शकतो, या ग्रामदिंडीमध्ये चारगाव चौकी इथूनही सुद्धा भाविक भक्त आलेले आहे. कुठून आलेले आहे? कुठून आले?
निमणी, निमणी.
निमणी.
गडचांदूर, निमणी.
हा, गडचांदूर मधून सुद्धा भाविक भक्तांनी इथे उपस्थिती दर्शवलेली आहे. आपण बघू शकतो. आणि अधिक एक असं भजनी मंडळ आपल्यासोबत आहे. कुठून आलेले आहे?
कुरईवरून, कुरईवरून.
कुरईवरून आलेले आहे. या ग्रामदिंडीमध्ये साधू संतांनी सुद्धा उपस्थिती दर्शवलेली आहे. आपण बघू शकतो. आपलं नाव?
संदीप कोल्हे.
कसं वाटतंय या ग्रामदिंडीमध्ये भाग घेताना?
खूप छान वाटते. दरवर्षी आम्ही आनंदाने या दिंडीमध्ये भाग घेतो आणि आमच्या गावाची परंपरा आहे.
विजय भाऊ पिदुरकर बद्दल काय बोलाल?
त्यांनी या गावामध्ये हा उत्सव सुरू करून खूप छान काम केलेलं आहे आणि आम्हाला आनंद वाटतो ह्या दिंडीमध्ये सहभागी होतो आणि दरवर्षी याच उत्साहात आम्ही हे कार्य करत असतो.
विजयभाऊ पिदुरकरनी या महोत्सवाचं आयोजन करून समस्त हे सावंगी वासियांचं कुठंतरी एक आनंदाचं श्रद्धेचं ठिकाण यांनी या ग्रामदिंडीच्या माध्यमातून या जगदंबा माऊली महोत्सवातून दाखवलेलं आहे. आपण बघू शकतो. कुठून आलेलं आहे? कुठून आलेलं आहे? कुठून आलेलं आहे?
पात्री.
करमळा पात्री. करमळा पात्रीवरूनही सुद्धा भाविक भक्त या ग्रामदिंडीमध्ये उपस्थित होताना आपल्याला दिसते आहे. आपल्या पाठीमागे आपण बघू शकतो, श्री संत खेमराज महाराजनी सुद्धा या दिंडीमध्ये सहभाग दर्शवलेला आहे. आपण बघू शकतो, खूप मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांनी इथे उपस्थित दर्शवली आहे. कुठून आलेले आहे?
वणीवरून.
काय वाटते या ग्रामदिंडीबद्दल, काय बोलाल?
अतिशय आनंदाचा आहे आणि त्यातल्या त्यात म्हणजे एक संस्कार जपला जातो आहे आणि गाव अतिशय सुंदर स्वच्छ रोड केलेले आहे आणि मधामधात चौकामध्ये चांगले सुशोभित असे चित्र लावलेले आहे. निसर्गरम्य असं वातावरण आहे. अति आनंद होतो, अति उल्हास वाटतो आणि आपला एक भारतीय संस्कृतीचा जो परंपरा आहे तो या ठिकाणी जपल्या जातो आहे आणि आपल्या संस्कृतीला एक दुजारा दिला जातो, एक उत्साह देऊन सर्वांना म्हणजे पुढं आपली संस्कृती टिकावी आणि सर्वांनी याचा उद्देश घ्यावं असं या ठिकाणी दर्शवल्या जाते.
अतिशय या भाविक भक्तांनी गावाचं सुंदरसं असं वर्णन केलेलं आहे. आपण चौका चौकामध्ये थोर पुरुषांचे इथे पोस्टर लागले आहे. भव्य दिव्य गेट सुद्धा या गावामध्ये उभारलेला आहे आणि आपण बघू शकतो या गावाला आपण पाऊल ठेवताच बळीराजांचा सुद्धा स्मारक आपल्याला दिसते आहे. अतिशय सगळे स्मारक डोळ्याचे पाने फेडते आहे. अतिशय रोमांचकारक असं हे दिंडी आपल्याला दिसते आहे आणि हे दिंडी सावंगी जुनी या गावातून परिभ्रमण करणार आहे. आपल्यासोबत श्री संत खेमराज महाराज आहे. पिंपरी कायर येथील सद्गुरू श्री खेमराज महाराज यांचे सुद्धा दर्शन या दिंडीतील भाविक भक्तांना झालेलं आहे. आपण बघू शकतो खूप असं भक्तगण श्री संत खेमराज महाराज यांच्या पाठीमागे त्यांचा जयघोष करताना दिसते आहे. महाराज, कसं वाटते तुम्हाला?
छान वाटते.
विजय बाबू पिदुरकरनी हा जो महोत्सव ठेवलेला आहे, काय बोलाल?
देवीच्या निमित्त महोत्सव ठेवलेला आनंद आहे.
श्री संत खेमराज महाराजनी सुद्धा आनंद व्यक्त केलेला आहे. या ग्राम दिंडीला आपण बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा प्रतिसाद लाभताना आपल्याला दिसते आहे आणि या ग्राम दिंडीचा लाभ घेताना काही ग्रामस्थ आपल्या सोबत आहे. आपण ग्रामस्थांना विचारणार आहोत. तुम्ही इच्छेच आहे का?
हो.
कसं वाटते ग्राम दिंडी बघताना?
छान वाटते आम्हाला.
तुमचं नाव?
बेमार.
कसं वाटते हे सगळे वातावरण बघून?
बिलकुल छान.
छान वाटते. आपल्यासोबत काही महिला भगिनी सुद्धा आहे. कसं वाटते आपल्याला ह्या ग्राम दिंडी बघून?
चांगलं वाटतंय.
तुम्हाला कसं वाटते?
मस्त वाटते, छान.
सगळ्या भक्तगणांनी, स्थानिक भक्तगणांनी इथे समाधान व्यक्त करताना आपल्याला दिसते आहे. आपण बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ग्रामदिंडीमध्ये भक्तगण दूरवरून इथे सहभागी झालेला आहे. या ग्रामदिंडीचं स्वागत आणि या ग्रामदिंडीमध्ये समस्त भक्तगणांची सुद्धा पाण्याची, चहाची व्यवस्था इथे काही स्थानिक भक्तगणांनी केलेली आहे. आपल्यासोबत काही भक्तगण जुळलेले आहे. आपण विचारणार आहोत. तुमचं नाव?
धीरज पिदुरकर.
आपण कशाची व्यवस्था केलेली आहे या?
आम्ही चायची व्यवस्था केली आहे लोकांसाठी. लोक थकून जातात, त्यांच्या मूड फ्रेश व्हायसाठी एक चायचं एक माइंड फ्रेश.
दरवर्षी आपण दिंडीचं स्वागत आणि अशा पद्धतीची व्यवस्था करता, कसं वाटते?
हो, दरवर्षी. खूप छान वाटते. गावामध्ये एक वातावरण म्हणजे खूप मोकळं वातावरण वाटते.
जगदंबा माऊली महोत्सवाची सुरुवात ह्या गावामध्ये कोणी केली?
विजय भाऊ पिदुरकर.
विजय भाऊ पिदुरकरचं आणखी पुन्हा कार्य सांगतो म्हटलं तर काय सांगाल?
खूप सारं आहे त्यांचं कार्य, सांगायला गेलं तर आम्हाला कमी पडते.
विजय भाऊ यांचं कार्य खूप मोठं आहे. यांचं कार्यावर जर बोलतो म्हटलं तर शब्द अपुरे पडतात असं स्थानिकांचं म्हणणं आहे. आणि गावाला खरंच आदर्श दर्जा प्राप्त करण्यासाठी, संपूर्ण गावाचा विकास करण्यासाठी विजय भाऊ पिदुरकर यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा असल्याचे सुद्धा काही भाविक भक्तांनी इथं बोलून दाखवलेलं आहे.
या ग्राम दिंडीमध्ये आणखी पुन्हा काही भाविक भक्त आपल्यासोबत जुळलेले आहे. नाव काय तुमचं?
प्रमोद लोडे.
कसं वाटतं या ग्राम दिंडीचं स्वरूप बघताना?
ह्या ग्रामदिंडीचा अतिशय आनंद होत आहे. तर गावकऱ्यांना ह्या दिंडीपासून आरोग्याच्या बाबतीपासून आरोग्य सुटसुटीत राहावा यासाठी हे दिंडी आवश्यक आहे. ह्या गावाची परंपरा आहे. जवळपास मी आता 15 ते 20 वर्षापासून पाहत आहो. मा जगदंबा देवीच्या वतीने त्या पुढाकार माजी जिल्हा परिषद विजूभाऊ पिदुरकर हे ह्या कार्यक्रमाला सतत आपले सतत सहकार्य करतात आणि सर्व जनतेला एकजुटीने ह्या गावाचे उत्साह वाढण्यासाठी समोर येतात.
या ग्राम दिंडीचं महत्व आपल्यासोबत इथे काही भाविक भक्तांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत तुमचं नाव?
दिलीप नारायण भगत.
कसं वाटतंय प्रतिसादाबद्दल या ग्राम दिंडीच्या?
चांगला व्यवस्थित आहे.
काय म्हणता, कुठून आले आपण?
आम्ही टाकळी गावून आलो.
दरवर्षी येतात?
दरवर्षी.
दरवर्षी या ग्रामदिंडीसाठी या महोत्सवाकरिता भाविक भक्त दूरवरून इथे हजेरी लावतात. आपण बघू शकतो खूप मोठ्या हर्ष उल्हासामध्ये हे ग्रामदिंडी संपूर्ण सावंगी जुनी या गावामध्ये परिभ्रमण करताना आपल्याला दिसते. आपल्यासोबत श्री संत खेमराज महाराज पिंपरी कायरचे सुद्धा या संतांनी सुद्धा या दिंडीमध्ये सहभाग दर्शवलेला आहे आणि यांचा जो भाविक भक्त आहे हर्ष उल्हासामध्ये अगदी या भजनाच्या तालावर तल्लीन झालेला आहे आणि भजनाच्या तालावर काही भाविक भक्त इथं थिरकताना आपल्याला दिसत आहे. आपण आणखी बघून घेऊ भाविक भक्तांची आम्ही पण प्रतिक्रिया पुन्हा जाणून घेणार आहोत. तुमचं नाव? तुमचं नाव?
माझं नाव संगीता ज्ञानेश्वर कचाटे.
हा, कसं वाटतंय या ग्रामदिंडीबद्दल?
छान वाटत आहे.
आणखी पुन्हा काही भाविक भक्त आहे, कुठून आलेले आपण?
आम्ही नायगाववरून आलेले आहे.
कसं वाटतंय ग्राम?
छान वाटते.
तुम्ही?
कालिंदा सुधाकर ठाकरे याच गावचा.
कसं वाटतंय?
छान वाटते.
अतिशय भाविक भक्तांनी या ग्रामदिंडीमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद दर्शवलेला आहे. आपल्यासोबत काही भजनी मंडळी सुद्धा काही दाखल झालेले आहे. अतिशय सुमधुर असे भजन हे भाविक भक्त या ग्रामदिंडीच्या निमित्ताने इथं सादर करत आहे आणि संपूर्ण या ग्रामदिंडीचा लाभ आणि दर्शन समस्त काही भाविक भक्त ग्रामस्थ घेताना आपल्याला दिसत आहे. आपल्यासोबत आणखी पुन्हा काही ग्रामस्थ आहे, आपण विचारणार आहोत. तुमचं नाव?
रामचंद्र ठाकरे.
ठाकरे दादा, कसं वाटते?
आनंद वाटते. आमचा दरवर्षी उत्सव आमच्या गावाला होतात. एकादशीला, कार्तिक शुद्ध एकादशी, बारसला जेवण होतात.
दरवर्षीच्या दिंडीमध्ये आणि ह्या दिंडीमध्ये काय फरक पाहायला भेटतो?
दिवसेंदिवस बदल होत आहे, आणखी आणखी उत्साह वाढत चालला.
म्हणजे गेल्या वर्षीची उपस्थिती आणि ह्या वर्षीची उपस्थितीमध्ये जास्त आहे.
जास्त आहे.
या वर्षीची उपस्थिती अतिशय जास्त असताना आपल्याला दिसते असल्याचं काही भाविक भक्तांनी म्हटलेलं आहे. तुमचं नाव?
माझं नाव विलास संभाजी नवले.
आणि ह्या सावंगी गावामध्ये जेवढ्या बाहेर गावचे इतर लोक येत आहे आणि कार्यक्रमाला उत्सवात त्यांच्या आपुलकीना विजयभाऊ बिदुरकरला हार्दिक शुभेच्छा देऊन माता मंदिराच्या मदतीकरता लोक सर्व येत आहे.
विजय भाऊ पिदुरकर यांनी ह्या दिंडीची सुरुवात केली आहे ह्या महोत्सवाची.
या उत्सवाची आणि दरवर्षीप्रमाणे अशीच चालणार आहे.
आपल्यासोबत काही भाविक या दिंडीबद्दल काही प्रतिक्रिया आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुमचं नाव?
जयेंद्र निखाडे, चिंचोली, माजी सरपंच.
माजी सरपंच. जगदंबा माऊली महोत्सवाची सुरुवात कोणी केलेली आहे?
सुरुवात विजयभाई पिदुरकर, विजयभाऊ पिदुरकर.
विजयभाऊ पिदुरकर. विजयभाऊ पिदुरकर आणखी यांनी कोणतं कोणतं काम केलं असं तुम्हाला वाटते?
ज्यांनी हर कार्यक्रम आतापर्यंत आमच्या डोळ्याच्या समोर केलेले आहे. आम्ही बाहेरगावात असूनही त्यांनी भरपूर या गावात चांगलं उत्कृष्ट असं गाव बनवलेलं आहे. प्रत्येक गावच्या दिंड्यासुद्धा या ठिकाणी उत्पन्न होतात आणि ते वेळात वेळ काढून तो कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे तो साजरा करतो. आणि वास्तविक पाहता त्याच्या गावामधले सर्व हे सावंगी वासियांना माझी अशी आग्रह विनंती आहे, फार फार लोकांनी साथ दिली आहे, तो कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने पार पाडावा ही माझी विनंती.
या दिंडीचं आपण दरवर्षी या दिंडीमध्ये सहभागी होता?
हो, 100% ह्या दिंडीमध्ये सहभागी होऊन आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या दिंड्या अशा राहतो की आमच्या क्षेत्रातले जेवढे गावं आहे आमच्या सर्कलमधले, तेवढ्या गावातला त्यांना बोलावून महाप्रसाद देऊन आणि तो कार्यक्रम आटपवतो.
जयेंद्र निखाडे यांनी या दिंडीचं महत्त्व आणि या दिंडीला लाभलेला जो प्रतिसाद आणि विजयबाबू पिदुरकर यांचं कार्यावरती यांनी प्रकाश पाडलेला आहे. WANI NEWS EXPRESSसाठी कॅमेरामॅन सुजित सह विनोद कुमार आदे, सावंगी.